मी आपल्याला शब्द द्यायला आलोय की या डहाणू मागे पडलाय. डहाणूला आपल्याला पुढे न्यायचं आहे ना, डहाणूतले प्रश्न सोडवायचे आहेत ना, चिक्कूवाले शेतकऱ्यांचं काय काय प्रॉब्लेम आहेत ते सोडवायचे आहेत ना, उद्योग इकडे आणायचे आहेत ना, लाडक्या बहिणीची योजना सुरू ठेवायची आहे ना. आपल्या भागामध्ये उद्योग खातं देखील आपल्याकडे आहे. उदय सामंत आपले उद्योग मंत्री आहेत. मी त्यांना लगेच सांगतो आपल्या नेते लोकांना बोलायला, आणि इकडं उद्योग कसे वाढतील यासाठी आपण प्रयत्न करू. तुमचा एक विषय होता युनिफाईड DCPR, मच्छीमारांचा काय विषय आहे? आता तू तर नगराध्यक्ष होणार ना, मग मच्छीमारांचा पहिला सोडव मच्छी प्रश्न. आणि जे जे विषय आहेत, जुन्या घरांचा विषय आहे, जागेचा विषय आहे, पट्टे आहेत त्याचा विषय आहे, हे सगळे विषय जे आहेत हे सोडवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. खरं म्हणजे मी आपल्याला एवढंच सांगतो, विकास हा सगळ्यांना समतोल झाला पाहिजे. आज पालघर जिल्ह्यामध्ये विकासापासून डहाणू वंचित आहे. हा डहाणू वंचित आहे ना, आता डहाणूला सगळ्यात नंबर 1 ला करायचं आपल्याला, 1 नंबर.